नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं हार्दिक स्वागत करतोय सर्वांचं. कसं काय काय करताय? मजेत ना? मजेतच तुम्ही असायला पाहिजेत. ठीक आहे, चला सुरुवात करूया मार्केट अनालिसिसला. ठीक आहे, मार्केटने अक्षरशः खरं सांगायचं असेल तर आपली इज्जत राखलेली आहे. म्हणजे पाचच्या आठवड्यात या करंट वीक मध्ये जे जे आपण अनालिसिस केलं होतं वीकली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये सगळं बरोबर झालेलं आहे. थोडक्यात काय आहे तसंच्या तसं आपल्याला जवळपास काय मार्केटने थोडेफार रिकव्हरी दिली. जी लाल कॅन्डल दिसते ना, या लाल कॅन्डल नंतर ही व्यवस्थित पॉवरफुल ग्रीन कॅन्डल तुम्हाला बघायला मिळते. म्हणजे जवळपास काय पुलबॅक आलेला आहे मार्केटमध्ये, की सेलिंग नंतर मार्केट परत एकदा नवीन ऑल टाइम हायच्या लेवलच्या आसपास जाताना बघायला मिळतं. हे लक्षात घ्या. थोड्या दिवसात या आठवड्यात करंटमध्ये परत ऑल टाइम म्हणजे 22,800 पर्यंत मार्केट बघायला मिळतंय का, किंवा 22,700च्या आसपास रिजेक्शन घेऊन थोडंफार परत मार्केट रेंजमध्ये राहतंय का, हे बघणं गरजेचं आहे. चला तर मग सुरू करूयात मार्केट अनालिसिस. ठीक आहे, आपण थेट आहोत वीकली टाइम फ्रेम वरती. वीकली टाइम फ्रेम वरती सर्वात प्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, ही जी कॅन्डल झाली ना, ही जवळपास एक चांगली मोस्ट पॉवरफुल कॅन्डल झालेली आहे, ही लक्षात असू द्या. आता कुठली पॉवरफुल कॅन्डल झालेली आहे? एक चांगली बुलिश कॅन्डल ही झालेली आहे. याला काय म्हणू शकतो, एक काय बुलिश म्हणजे पॉवरफुल बुलिश कॅन्डल ही झालेली आहे, ही लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता इथे कुठेतरी काउंटडाऊन तुम्हाला दिसत असेल. ऍक्च्युली हा जो काउंट जो चालू आहे याच्या पाठचं कारण काय आहे की आज शनिवार जरी असला तरी एक्स्ट्रा सेशन ट्रेडिंग चालू आहे, हे लक्षात असू द्या. आता एक्स्ट्रा सेशन ट्रेडिंग आपण जवळपास तुम्ही जर करत असाल तर माझ्या मते करू नका, थोडंफार बायकॉट केलं तरी चालेल. रेग्युलर ट्रेडिंग सारखं नसतं, कधी कधी निफ्टी सॉरी NSE BSE जे आहेत ते कंडक्ट करतात एक्स्ट्रा ट्रेडिंग सेशन. सो का करावं नाही हे तुम्हाला हळूहळू सांगेन, पण आता करंटमध्ये आपण फोकस करूया की मार्केट अनालिसिसकडे. आता ह्या आठवड्याचं करंटमध्ये म्हटलं वीकली साठीचं रिजेक्शन झोन जी असणार ही लाल कॅन्डलचा आहे, मग जवळपास कोणती 22,600, कोणती 22,600 हा लाल कॅन्डलचा एक मोठी रिजेक्शन असणार. आणि त्यानंतर आता जिथून आपल्याला जवळपास जिथे क्लोज सुद्धा झालेलं नाही 22,000च्या रेंजच्या आसपास हा आपला सपोर्ट असणार आहे ह्या आठवड्यासाठी, हे लक्षात घ्या. मोठा सपोर्ट, मोठा रिजेक्शन आणि ही ब्रेकआउट रेंज आपली असणार आहे, लक्षात घ्या. आता सर्वात महत्वाचं म्हणायचं असेल तर ऑल टाइम हाय लेवल जी आहे 22,800, पण रिअलिटी जर विचार म्हटलं तर मार्केट जवळपास 22,600च्या वरती एकदाही टिकलेलं नाही. आणि टोटल जर बघायचं म्हटलं तर मार्केट जे इथून चाललेलं आहे फेब्रुवारी पासून आपण म्हणू शकतो एका रेंजमध्ये ट्रेड होताना बघायला मिळते. म्हणजे ओव्हरऑल जर मार्केटची रेंज म्हणाल तर कसं आहे मार्केट, ही रेंज कशी दिसते तुम्हाला व्यवस्थित जर बघायचं म्हटलं तर याला काय शकतो, याला म्हणू शकतो काय, जरा सांगा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता काय म्हणू शकतो याला आपण, काय म्हणू शकतो, साइड वेज मार्केट, हे लक्षात घ्या. साइड वेज मार्केट याला आपण म्हणू शकतो. एक आयडियल रेंज म्हणजे जवळपास काय सेल लो बाय हाय, जवळपास उलट बोललो का? <laughs> काय म्हणत होतो? बाय लो सेल हायचा विचार आपण करतोय. काय म्हणतोय? Buy low sell high. Buy low का? कारण सेलिंग आल्यानंतर एक जवळपास सपोर्ट रेंज आहे. सपोर्ट रेंजच्या आसपास आपल्याला माहिती असतं की त्या रेंजच्या आसपास एक साधी सायकोलॉजी आहे, कुठली तरी सपोर्ट रेंज असतात, तिथे जवळपास तुम्ही जर वरून सेल केलात मार्केट, काय करणार तुम्ही? काय करणार? ते प्रॉफिट बुक करायचा प्रयत्न करा. तुम्हाला माहिती असतं मी सेल केलेला आहे मार्केट, परंतु जर मार्केट त्या रेंजच्या आसपास गेलं तर तिथून बाउन्स बॅक होण्याची शक्यता आहे. मग त्यामुळे आपण काय करतो? त्यामुळे आपण तिथे प्रॉफिट बुक करतो. हे लक्षात असतं. मग जवळपास काय, मग तिथे एक आयडियोलॉजी बघते, हा इथे सपोर्ट थोडाफार का असणार, वर जरी माहिती आहे थोडाफार एक लोला इथे बाय करतो मार्केट थोडंफार का असणार एक फुल बॅक मध्ये वरच्या. ही थोडीफार त्याच्या पाठची सायकोलॉजी आपण एक विचार करतो, असं मार्केटमध्ये होऊ शकतो, अशी सायकोलॉजी त्यामध्ये काम करते. हे लगेच साईडवेज मार्केटची सायकोलॉजी आहे, हे लक्षात असू. ओके, माझ्यामध्ये तुम्हाला समजतंय काय मला सांगायचंय. त्यामुळे दोन रेंजेस तुम्हाला बघायला मिळाल्या, परफेक्ट. ठीक आहे, आता दोन रेंजेस बघायला मिळाल्या, त्याचबरोबर इथून थेट जर डेली टाइम फ्रेमवरती आता थोडाफार अजून तुम्हाला डिटेलमध्ये दिसतंय. ठीक आहे, आत्ताचं जे हे जे चालू आहे ते म्हणजे हे म्हणजे आपण काय म्हणू शकतो, शनिवारचं जे आपलं मार्केट चालू असतं, ठीक आहे, ते जवळपास शनिवारचं म्हणजे कधी कधी NSE BSE जे आता मी तुमच्या सर्वांशी बोललो, ठीक आहे, ते ही कॅन्डल आहे. तर त्याच्या आधीच जरी म्हटलं तर व्यवस्थित म्हणजे जवळपास हा जो सपोर्ट रेंज आहे, जी रेंज आपण काढलो त्या रेंजच्या आसपास बघा एक प्रॉपर प्रेशराईज कॅन्डल आपल्याला एक रेड बघायला मिळाली. तिचा लो पुढच्या कॅन्डलने तोडला, पण मेन जो सर्वात महत्वाचा सपोर्ट होता 22,000 21,800 ज्या रेंजच्या आसपास इथे सुद्धा सपोर्ट, जवळपास कोणता मोठा सपोर्ट बघा, ह्याच्या आधी सुद्धा आपण जी रेंज काढलेली आहे ती म्हणजे ही, तिथे ही, आणि परत मार्केट आलं ह्याच रेंजच्या आसपास सपोर्ट घेतला आणि मग तिथून जो युटर्न होता अक्षरशः चांगली मुवमेंट देऊन वरच्या मुवमेंट बघायला मिळाले. पण आता या आठवड्यात आपल्याला बघणं गरजेचं आहे की 22,600ची लेवल तोडून 22,800 पर्यंत मार्केट जाते का एक वरच्या दिशेने, हे बघणं या आठवड्यात गरजेचं आहे. हे लक्षात असू द्या. जवळपास काय वरचे टार्गेट सेट होतात, काय म्हणतोय वरचे टार्गेट सेट होतात, किंवा 22,600च्या आसपास रिजेक्शन घेऊन मार्केट परत खाली 22,400च्या आसपास येते का, ह्याचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. या आठवड्यात ह्या मुवमेंट्स जवळपास आपल्याला बघायला मिळणार आहेत, हे लक्षात असू द्या. त्यानंतर सर्वात महत्वाची, मग याच्यावरून कुठली लेवल समजली आपल्याला सर्वात महत्वाची आहे, ती म्हणजे 22,700 ही मेक ऑर ब्रेक लेवल असणार आहे निफ्टीसाठी. कधी? या आठवड्यासाठी महत्वाची रेंज आहे 22,600, जी कसली असणार आहे मेक ऑर ब्रेक लेवल. ठीक आहे, मेक ऑर ब्रेक लेवल. आता मेक ऑर ब्रेक आपण काय म्हणतो, ह्याच्या पाठचं कारण काय? ह्याच्या पाठचं कारण असं आहे की जवळपास लेवल तुटली तर मुवमेंट नवीन ऑल टाइम हाय जो आहे आपला आधीचा इथपर्यंत तुम्हाला बघायला मिळू शकतो, परंतु रिजेक्शन घेतलं तर परत मार्केट 22,400 पर्यंत सपोर्ट घेताना आपल्याला बघायला मिळू शकतो, मग कुठेतरी बाउन्स बॅक करायचा विचार करू शकतो. तर म्हणतोय मेक ऑर ब्रेक लेवल, हे लक्षात असू द्या. ओके, या आठवड्याचा तुम्हाला समजतंय काय, थोडीफार कल्पना जर येते का मला नक्की तुम्हाला काय सांगायचं. त्यानंतर साईडवेज हे काढून टाकूया.
त्यानंतर आता सर्वात महत्वाचं म्हणजे जर डेलीवरती तुम्ही असाल तर लेवल ही आहे, म्हणजे 22,500 वरच्या वरती मार्केट होल्ड करण्याचा प्रयत्न करते. पण आता जर ही कॅन्डल म्हटलं तर विषय तोच आहे, कोणती 22,500 रिजेक्शन झोन आहे. याच्या आधी सुद्धा तिथे रिजेक्शन घेतलेलं आहे 22,500च्या आसपास. सो जर डेलीवरती म्हटलं तर 22,500 वरती टिकलं तर 22,700, 22,700, 22,800 आरामात मोमेंटम ऑल टाइम हायपर्यंत बघायला मिळू शकते. परंतु जर खाली मार्केट आलं तर चांगला सपोर्ट जो असणार आहे तो सपोर्ट कोणती रेंज असणार आहे, 22,400ची रेंज असणार, त्याच्या खाली 22,300ची असणार आहे, हे लक्षात घ्या. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती टिकून मार्केट गेला, थोडाफार खाली आलं तर त्याच्या आसपास कुठेतरी रिटेस्ट करायला येईल आणि मग मार्केट परत वरच्या निघू शकतो. एन पॅटर्न सुद्धा आपल्याला स्ट्रॅटेजी इथे बघायला मिळू शकते या आठवड्यामध्ये. सो प्रिपेअर राहा, जर 22,700 लेवल तुटली नाही तर डेफिनेटली मार्केट परत 22,400च्या आसपास सपोर्ट घ्यायला येऊ शकतो, लक्षात घ्या. किंवा जर गॅप अप झाला 22,700च्या आसपास झाला तर 22,500च्या वरती टिकून वरच्या मोमेंटम आपल्याला बघायला मिळू शकते. कशामध्ये, निफ्टीमध्ये, हे लक्षात असू द्या. ओके, आता या लेवल सगळ्या काढून टाकूया, थेट जाऊया आवरली टाइम फ्रेम वरती. आवरलीवरती आला तर तुम्हाला एक मोठी कॅन्डल बघायला मिळते. आता मी काय म्हणतो, का तुम्ही हे जवळपास शनिवारचं कधी कधी मार्केट ओपन असतं ते का ट्रेड करू नये, याच्या पाठचं कारण हे आहे. आता इथे बघा, ही तुमची 9:15ची असेल, त्याच्यानंतर ही 11, 11:15ची कॅन्डल कशी झाली आहे बघा, जवळपास किती इथे ओपन होऊन एवढं खाली आलंय, त्याच्यानंतर जवळपास इथपर्यंत मोठी एक अशी जवळपास कॅन्डल. म्हणजे ह्या ज्या अशा ज्या विक्स बनतात याच्यासाठी मी घेतो या विक्सला. याच्या पाठचं कारण काय, अरे आता ही जर ही 11:15च्या आवरलीवरती बघतोय, तुम्ही जर ही 5 मिनिटावरती बघाल ना, तुम्हाला ही अशीच्या अशी कॅन्डल बघायला मिळेल. म्हणजे लक्षात घ्या, तुम्हाला वेळ विचार करायला सुद्धा इथे भेटत नाहीये. सो तुम्ही पाहिजे समजा इथे खाली येताना तुम्ही दिसलं हा बाबा मी सेल करतो, काय झालं त्याच्यामध्ये. हेच जर एका मिनिटावरती बघितलं तर तुम्ही बघा, मी जे सांगतोय हेच जर एका मिनिटावरती बघितलं तर कसं दिसतेल बघा, एका मिनिटाचा विषय आहे बघा, एका मिनिटामध्ये बघा. सो सांगण्याचा विषय असा आहे की ह्याच्यामध्ये आपण बाचकतो ट्रेड घ्यायला, किंवा असं असेल तर ते डेफिनेटली मार्केट ट्रेड होतं, डेफिनेटली आपल्याला इथे एंट्री करणं गरजेचं नाही आहे. त्यामुळे असे जे सेशन्स असतात लाईव्ह ट्रेडिंग सेशन शनिवारचे थोडेफार अवॉइड करा. तिथे इन्व्हेस्ट केला तर काही विषय नाही, तुम्ही इन्व्हेस्ट करून करायचं असेल जरूर इन्व्हेस्ट करा लाईव्ह ट्रेडिंग सेशन्स मध्ये, परंतु ट्रेडिंगसाठी थोडंफार अवॉइड करा जर तुम्ही बिगिनर असाल तर, हे लक्षात ठेवा. ओके, आता अवरलीवरती येऊया. अवरलीवरती आल्यानंतर सर्वात महत्वाचा विषय म्हणजे काय की 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती क्लोज दिला मागासपासून म्हणतोय, त्याचबरोबर क्लोज देऊन मार्केट होल्ड करून वरच्या दिशेने चाललंय आणि हे ब्रेकआउट देऊन रिटेस्ट करून चाललंय. सो इथे एक बाईंगची मुवमेंट झाली का, डेफिनेटली ते बायचा सिम्बॉल आहे. तुम्ही काय म्हणू शकता, स्विंगसाठी हा बाईचा मुवमेंट आहे व्यवस्थित, बरोबर. त्याच्यानंतर एक जवळपास 22,500च्या आसपास मार्केट काय घेताना दिसायला बघायला मिळते, रिजेक्शन घेताना बघायला मिळते 22,500च्या आसपास करंट मध्ये, हे लक्षात असू द्या. ओके, आता जर तुम्ही आपला लाडका इंडिकेटर फिब रिट्रेसमेंट लावला तर तुम्हाला समजेल मार्केट जे आहे एक जवळपास काय असं एक मुवमेंट चांगलं देऊन वरच्या दिशेने चाललंय. जवळपास काय एक चांगली मुवमेंट जी आहे ती वरच्या, म्हणजे जवळपास काय थोडक्यात सांगायचं असेल तर इथे बघा, इथे थोडंफार आपल्याला डायव्हर्जन्स बघायला मिळाला होता या लोच्या आसपास. आणि जवळपास काय ही जी सेलिंग होती ही सेलिंग संपणार इथे हे आपल्याला इथेच समजलंय. कारण इथे बघा जरी इथे मार्केट हा लो बनवलाय, या लोच्या आसपास RSI किती बघायला मिळतोय 64, आणि इथे RSI किती बघायला मिळतोय तुम्हाला 40च्या आसपास. म्हणजे जवळपास काय मार्केटमध्ये सेलर्सची पॉवर थोडी पुरत नाही आपल्याला क्लिअर कट बघायला मिळते. म्हणजे जवळपास काय ट्रेंड चेंज होऊन ट्रेंड आपला जवळपास बेंड होता. बघा ट्रेंड झाला, ट्रेंड चेंज झाला, त्याच्यानंतर काय इथे पहिला एक हायर लो बनतोय, ठीक आहे, आणि त्याच्यावरती दुसऱ्या हायर लो बनवायला चालू होत आहेत. मग थोडक्यात काय मार्केट अप ट्रेंड मध्ये आपल्याला बघायला मिळतंय, हे लक्षात घ्या. जवळपास काय ट्रेंड जो आहे हा आपला ऑफिशियली चेंज झाला असं आपण म्हणू शकतो. फिब रिट्रेसमेंट जर इंडिकेटर जर आपण इथे ऍड केला तर तुम्हाला समजेल जो ऑलमोस्ट 0.5 0.6 ची जी गोल्डन रेंज होती ह्या रेंजच्या आसपास ती गोल्डन रेंज पार करून मार्केट वरती गेलाय. मग जवळपास आपण म्हणू शकतो एक असं वाक्यामध्ये की मार्केट जे आहे ते आता डेफिनेटली का असं ना एक मोठ्या लेवल मध्ये जवळपास काय हा पुलबॅक संपून एक ओरिजिनल जवळपास आपल्याला पॉवरफुल बाईंग जी आहे जवळपास काय लोच्या आसपास सपोर्ट घेऊन मार्केट परत बाउन्स बॅक झालंय, परत एक जो आपला जो हाय आहे ऑल टाइम तिथपर्यंत मार्च करताना नवीन ऑल टाइम हाय बनवलाय. मग स्विंग ट्रेडिंगची स्ट्रॅटेजी आपली कशी असू शकते? स्विंग जर ट्रेडिंग तुम्हाला करायचं असेल तर बाईंग रेंज आपली किती असेल बघा. बाय करायचं असेल तर थेट मी सरळ सांगेल 22,500च्या आसपास करू नका, 22,600च्या वरती टिकले तर बिंदास बाय करा, कारण 22,500च्या आसपास गॅपअप झालं तर थोडंफार, जर 22,500च्या वरती टिकलं तर 22,700 पर्यंत मुवमेंट तुम्हाला बघायला मिळू शकते, लक्षात असू द्या. तो 100 पॉईंट थोडंफार ड्रॉप करा, कारण रिजेक्शन झोन 22,700ची लक्षात घ्या. 22,700च्या वरती टिकलं तर डेफिनेटली 22,700 22,800 वरच्या मोमेंटम तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते. परंतु रिजेक्शन घेऊन थोडंफार काय असं मार्केटच्या खाली आलं तर डेफिनेटली 22,430च्या खाली कुठेतरी टिकलं की आपण म्हणू शकतो 22,430 ची रेंज पकडा किंवा 22,400 टिकलं पकडा, याच्या खाली टिकलं तर डेफिनेटली या रेंजच्या आसपास म्हणजे जवळपास काय ही रेंजच्या आसपास रिजेक्शन गेलं, हा ब्रेकआउट गेला, परत खाली इथपर्यंत येऊ शकतो. तो 22,300 पर्यंत जवळपास 50-100. डेफिनेटली एक गोष्ट सांगेन, सेलिंगचा विचार असेल स्विंगसाठी तुम्ही डायरेक्टली म्हणजे म्हणतात ना असं ट्रेड सेल करू नका की जेणेकरून तुम्ही एकदम आता सेल करायचं आणि बिंदास बसायचं, असं करू नका, कारण ट्रेडच्या विरुद्ध दिशेने आपण ट्रेड घेतोय. मग या ठिकाणी थोडे थोडे काय प्रॉफिट्स जे आहेत प्रॉफिट्स बुक करायला शिका, छोट्या छोट्या म्हणजे जवळपास काय रिव्हर्समध्ये जर ट्रेड करत असो, रिजेक्शन मध्ये जर ट्रेड करत असो, त्याच्यामध्ये तुम्हाला ते करणं गरजेचं आहे, म्हणजे प्रॉफिट बुक, हे लक्षात असू. स्विंगसाठी जी सिम्पल स्ट्रॅटेजी जी आहे हे माझ्या मते तुम्हाला समजली आहे, सरळ साधी क्लिअर कट स्ट्रॅटेजी. इथून थेट उडी मारूया 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. आता या टाइम फ्रेमवरती आल्यानंतर एक सर्वात महत्वाचा विषय तुम्हाला सांगायचा असेल तर रिजेक्शन झोन जे आता मगापासून आपण जी बोंबटतो ती म्हणजे कोणती, ही आहे 22,800 ची मोठी रिजेक्शन झोन मेन. त्याच्या आसपास जर इथून जर खाली आलात तर मार्केट बघा इथून खाली आल्यानंतर इथे सपोर्ट घेऊन हा बाउन्स बॅक झाला होता. बाउन्स बॅक कुठपर्यंत झाला होता, ही बघा ही 22,700 जी आत्ताच आपण काढली होती. त्याचबरोबर आता बघा इथून इथपर्यंत आल्यानंतर या रेंजच्या आसपास त्यांनी सगळ्यात जास्त सपोर्ट घेतलेला आहे, तो त्याच्या आधी सुद्धा सपोर्ट घेतलेला आहे, आता सुद्धा तो सपोर्ट घेतला. ती रेंज कोणती बघा परफेक्ट तीन रेंजेस आपल्याला तयार झाल्या इंट्राडे साठीचा, हे लक्षात असू द्या. आता यामध्ये लेवल्स काढायचे असेल तर ही एक लेवल काढा, ही एक लेवल काढा, या दोन लेवल्स आपल्या परफेक्ट झालेल्या आहेत. वरच्या दिशेने जर लेवल्स काढायच्या असतील ती म्हणजे आपली ही लेवल एक झालेली आहे, हे लक्षात असू द्या. आता या मधल्या आदल्या मधल्या छोट्या मोठ्या लेवल्स तुम्ही काढू शकता. 5 मिनिटावरती आपण ट्रेड घेतो, त्यामुळे छोटे छोटे लेवल जे आहेत हे डेफिनेटली जे आहेत हे ऍड करून घेऊया आपण, हे लक्षात घेऊ. ट्रेंड लाईन जी आहे ही आपली पॉवरफुल असणार आहे, बुलिश असणार आहे, ती म्हणजे अशी आहे. सध्या मार्केट वोलाटाईल झालंय, मी आधीच म्हटलंय वोलाटाईल मार्केटमध्ये ट्रेड करताना जरा विचार करून ट्रेड करा, हे लक्षात घ्या. मुवमेंट्स पटापट असतात, त्याचबरोबर अप्स डाऊन सुद्धा पटापट असतात, तर तुमच्या SL होण्याचे चान्सेस सुद्धा जरा पटापट असतात, हे लक्षात असू द्या. आता ट्रेड व्हायचं असेल तर लक्षात घ्या, मार्केट जर ह्या रेंजमध्ये ओपन झालं 22,450 ते 22,550 पर्यंत कुठेतरी आपण म्हणू शकतो साईडवेज, जे आता करंटमध्ये क्लोज झाले, लक्षात असू द्या, जे आजच्या ट्रेडिंग सेशन मध्ये क्लोज झाले. जर गॅपअप झालं 22,600च्या आसपास, गॅपअप वर ह्या लाल लाईनच्या वरती जर होल्ड करत असेल चांगली पॉवरफुल बुलिश कॅन्डल, बिंदास तुम्हाला बाईंगचा संकेत आहे बरं का, बिंदास बाईंगचा संकेत आहे 22,600च्या वरती एक मुवमेंट तुम्हाला. आता बाईंगचा संकेत का बघायला मिळतं, कारण विषय कसा आहे, ऑलरेडी ही झोन एक रिजेक्शनची आणि ह्याच्यावरती जर पहिली 5 मिनिटाची कॅन्डल होल्ड करत असेल तर आपण म्हणू शकतो हा आता बायर्स डेफिनेटली मार्केट थोडंफार स्टेबल करतात, वरच्या दिशेने मार्केट खेचण्याचे चान्सेस जे आहेत हे थोडंफार जास्त आहेत, हे लक्षात असू द्या. आणि ऑल टाइम हायच्या आसपास मार्केट काय परत उडी मारू शकतं. परंतु तसं नाही झालं तर फंड टिकलं तर डेफिनेटली थोडाफार हा खाली पुलबॅक मध्ये येईल, मग पुलबॅक मध्ये थोडाफार पुट बाय करून जे आहे तुम्ही किती 40-50 पॉईंट तरी इथपर्यंत कुठेतरी घेण्याचा प्रयत्न करू शकता विरुद्ध दिशेने ट्रेड. आपल्याला काय, आपण इंटरडे ट्रेड आहोत, आपल्याला फक्त प्रॉफिट काढायचे, छोट्या छोट्या मुवमेंट कॅप्चर करायचे, that's it. जास्त काय विषय नाही, मोठा कॉम्प्लिकेटेड विषय अजिबात नाही भावांनो, ठीक आहे. त्याचबरोबर आता इथून जर मार्केट खाली येत असेल, सेलिंगची रेंज आपली ही आहे, पुट बाय करा, पण होल्ड करू देत 22,450च्या खाली, कॅन्डल कुठेतरी क्लोज करू देत, होल्ड करून देत. का, कारण कसं जर हीच range already actually sideways range आपण एवढीच सेट करायची आहे, पण मी एवढी केली आता करंटमध्ये मार्केट काल आणि आज ह्याच रेंजमध्ये, त्यामुळे मी एवढी सेट केली, हे लक्षात असू द्या. थोडंफार खाली आलं तर डेफिनेटली रुकत म्हणजे थोडंफार थांबत थांबत खाली येईल, सो त्यामुळे त्याच्यामध्ये हळूहळू हे करा. आणि त्याचबरोबर काय 50 मुव्हिंग ॲव्हरेज सुद्धा इथून चाललाय, तो या रेंज ॲव्हरेजचा 50 मुव्हिंग ॲव्हरेज सुद्धा सपोर्ट घेण्याचा जो विचार आहे हा निफ्टी 50 ते करू शकतो, डेफिनेटली करू शकतो. ओके, त्याचबरोबर निफ्टीचा अनालिसिस प्रत्येक टाइम फ्रेमवरती तुम्हाला समजलाय का? समजलं असेल तर थेट आपण उडी मारूया निफ्टीवरून बँक निफ्टीकडे. आता बँक निफ्टीचा जर विचार केला तर बँक निफ्टीने इथे सुद्धा आजच्या ट्रेडिंग सेशन बघा, इथेच ओपन झाला, इथेच क्लोज झालाय, रेंज बाउंड झालेला आहे. ठीक आहे, थेट उडी मारूया मंथली वरती येऊयात का बघा. मंथली वरती निफ्टी बँक आपल्याला अशी एक जवळपास सेटअप बनवताना बघायला मिळतो. जर तुम्ही पेड कोर्सचे असाल तर तुम्हाला हा सेटअप समजतो काय निफ्टी बनवण्याचा प्रयत्न करतोय. आणि ओव्हरऑल जर मोमेंटम बघितलात तर कशी बघायला मिळते बघा, higher highs higher lows higher highs higher lows अशी आपल्याला मोमेंटम बघायला मिळते. कशामध्ये बघायला मिळते अशी मोमेंटम आपल्याला? निफ्टी बँकमध्ये, हे लक्षात असू द्या. सो आता सर्वात महत्वाचं म्हणजे आता महत्वाचं जर म्हटलं मंथली वरती जर लक्षात घ्या, जर या महिन्यात 50,000चा टप्पा जर निफ्टी बँकने तोडला तर लक्षात घ्या अजून 13 दिवस आहेत, तोडू शकतो किंवा पुढच्या महिन्यात तोडू देत. 50,000चा टप्पा तोडला तर डेफिनेटली 50, 51, 52,000 पर्यंत आपल्याला निफ्टी बँक जाताना बघायला डेफिनेटली मिळू शकते. लक्षात मी काय म्हणतोय, डेफिनेटली मिळू शकते. आणि तुम्हाला सांगतो, मार्केट अनालाइज करायचं एक थोडंसं एक सिंपल साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. मंथली टाइम फ्रेम वरती आल्यानंतर तुम्ही मला सांगा, ही प्रत्येक कॅन्डलचं लो मार्क करत चला चला चला. आता या एवढ्या महिन्यामध्ये जवळपास जानेवारी पासून कुठल्या तरी एका कॅन्डलचा लो तुटलाय का बघा मंथली वरती? नाही तुटलाय. का तुटला नाही? कारण ही कॅन्डल एका महिन्याची आहे आणि त्याचमुळे या एका कॅन्डलचा सपोर्ट जवळपास हाय आणि लो एक मोठा सपोर्ट आणि रिजेक्शन सारखं काम करतं मित्रांनो, हे लक्षात असू. ओके, जर लो तुटला ह्या कॅन्डलचा कुठेतरी, म्हणजे पुढच्या महिन्यात असू दे किंवा 13 दिवसात जर परत मार्केट खाली येऊन या कॅन्डलचा लो जर ह्या लाल कॅन्डल तोडला तर म्हणू शकतो बा हा मार्केट थोडाफार तुम्हाला अजून खाली बघायला मिळू शकतो. मग ते भले भले तुम्हाला 45,000, 46,000 असू देत किंवा थोडाफार खाली 1,000 2,000 पर्यंत. तसं काय झालंय का नाही? आता डेफिनेटली ही कॅन्डल डेफिनेटली काय झालं होतं सुरुवातीला, स्टार्टिंगला महिन्याच्या सेलिंग आली होती इथपर्यंत, पण इथे सपोर्ट घेऊन हा म्हणजे जवळपास ही कॅन्डल आवडत चालली वरच्या दिशेने. जवळपास काय जर मार्केट जे आहे अजून जर वरच्या दिशेने गेलं तर डेफिनेटली 48,672 म्हणजे जवळपास कोणती आधीच्या कॅन्डलचा हाय कुठला पकडू शकतो, हा बघा, हा आधीच्या कॅन्डलचा आहे, त्याच्यावरती ही क्लोज झाली होती कॅन्डल. त्याच्यानंतर त्याच्या या कॅन्डलच्या आतमध्ये ही म्हणजे जवळपास काय कन्सोलिडेशन आहे, रेंज बाउंड आहे बघा, आतल्या कॅन्डलच्या आत कॅन्डल बनते, हे लक्षात घ्या. जवळपास तो आपण म्हणू शकतो होल्डिंगचा विषय. आणि त्यानंतर जाय तुटला तर बाईंग अजून रिझ्युम होणार आहे, हे आपल्याला बघायला मिळतं. मग ही या महिन्यात आपल्याला काय बघणं गरजेचं आहे, ही जी लाईन आहे जी आपण काढली 48,700, ह्याच्यावरती कुठेतरी ही जी कॅन्डल आहे ह्याच्यावरती कुठेतरी क्लोज होणार, हे आपल्याला एक अपेक्षित आहे, ते आपण म्हणू शकतो एक्सपेक्टेड. आता ही जी लाईन काढली आहे तीच लाईन बघा इथे, तीच लाईन इथे बघा काय बघायला मिळते, सरळ साध्या सोप्या भाषेत आपण बोलतोय, तीच लाईन इथे बघा काय बघायला मिळते, तीच लाईन इथे कशी बघायला मिळते बघा, या आठवड्याचा विषय बघा, तीच लाईन च्या आसपास मार्केट रिजेक्शन घेत आहे, बरोबर ना. आणि हा जो होता ना म्हटलं हाय तुटलाय, तो हा कॅन्डलने तोडलाय 50,000 ची रेंज, म्हणजे मार्केट जे आहे आता हळूहळू वरच्या दिशेने चाललंय, 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या साईड 50 मुव्हिंग ॲव्हरेज सुद्धा त्याच्या आसपास चाललंय. म्हणजे बघा जर हाय तुटला म्हणजे जवळपास काय या आठवड्याची एक्सपेक्टन्सी काय आहे की मार्केट जे आहे एकतर ह्या रेंजच्या आसपास पोहोचू द्या, ते म्हणजे 48,688. दररोज तुम्ही वीकली, डेली आणि आवरलीवरती कंटाळता, आपण आज महिन्यापासून स्टार्ट करू, काहीतरी वेगळं बघायला मिळालं, अभ्यास करायला मिळाला, तो लाईक करायला काय विसरता तुम्ही, शेअर करायला काय विसरता तुम्ही, सबस्क्राईब करायला काय विसरता तुम्ही, कमेंट करायला काय विसरता तुम्ही, नको विसरू ना तुम्ही, प्लीज नको विसरू. सो त्या सगळ्या गोष्टी तुम्ही बॅक टू बॅक करा, जेणेकरून प्रत्येक मराठी माणसांपर्यंत आपले चॅनल पोहोचू द्या.
ओके, समजते माझं अनालिसिस? मला नक्की काय सांगायचंय? ह्या आठवड्याचा मुवमेंट आपल्याला कसा बघायला मिळू शकतो? इथून थेट आपण जाऊया डेली टाइम फ्रेम वरती. आता डेली वरती जर सेटअप विकलीचे काढायचे असतील तर लक्षात घ्या, मार्केट या रेंजच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. 48,200च्या वरती, ह्याच्यावरती होल्ड केलं तर 48,677, ह्याच्यावरती टिकलं तर मुवमेंट आपली थेट वरती असणार आहे. सो पहिला टास्क काय असणार आहे? या रेंजच्या वरती होल्ड करणं. या आठवड्याचा जर विचार केला तर 48,238च्या वरती जर मार्केट होल्ड केलं, मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते. परफेक्ट ट्रेंडिंग मुवमेंट 48,200 किती 88च्या वरती टिकलं तर, हे लक्षात असू द्या. तर या रेंजच्या आसपास या सेलिंग नंतर सुद्धा मार्केटने इथे थोडाफार पॉज घेतला होता आणि आता सुद्धा मार्केट तिथे पॉज घेताना आपल्याला बघायला आरामात मिळते. सो होल्ड करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. आता डेलीवरती आल्यानंतर जर तुम्ही इथे फिब लावला, जर तुम्ही इथे फिब माझा आवडता टूल आहे, हे लक्षात घ्या. आता हा जर टूल तुम्ही इथे लावला तर या टूलवरून तुम्हाला समजतंय 0.3च्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न झालाय आणि थेट टार्गेट आपलं पोहोचतंय 0.5 पर्यंत. म्हणजे मधली रेंज जी आहे 48,500, एक चांगली मोठी रिजेक्शन वरच्या दिशेने पोहोचते. आणि आता होल्ड कशावरती करण्याचा प्रयत्न करताय बघा, ती लेवल काढूया. ती लेवल म्हणजे ही कोणती लेवल आहे? 48,200ची रेंज, जी सगळ्यात महत्वाची लेवल आहे, हे लक्षात असू द्या. समजतंय का अनालिसिस कसा करायचं, ट्रेड कसा करायचा? समजतंय का मार्केट कसं प्रेडिक्ट करायचं? मार्केट प्रेडिक्ट करायची गरजच नाही, मार्केट सगळ्या गोष्टी सांगतं. फक्त आपल्याला मार्केटची भाषा समजली पाहिजे. ती भाषा तुम्हाला समजत नसेल, बोलता येत नसेल, ऐकायला येत नसेल, मार्केट मराठीचं चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलच्या लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देऊन ठेवतोय, तिथे जॉईन करा, माझ्याशी बोला, माझ्याशी भेटा. आपले कोर्सेस चालू आहेत, सगळ्या गोष्टी फ्री पेड, सगळ्या गोष्टी जॉईन करा, जरा बघा, जरा अभ्यास करा, सगळं सोपं पडतं. नाही केला तर सगळं कॉम्प्लिकेटेड आहे, कठीण आहे सगळं, हे लक्षात घ्या. ओके, इथून थेट जाऊया आवरलीवरती. आवरलीवरती जर स्विंगचा विचार करत असाल तर स्विंगचा विचार करत असाल तर स्विंग वरती तुम्हाला ऑलरेडी बघायला मिळतंय काय. आता बघा, हा लो बनवला, बाउन्स बॅक झाला हा. आता ही कधीची आहे? गुरुवारची आहे. निफ्टीच्या एक्सपायरीची एक व्होलाटिलिटी तुम्हाला व्होलाटाईल बघायला मिळते. इथे ओपन होऊन इथून सेलिंग. आता 48,000ची रेंज किती महत्वाची आहे, इथे एवढे दिवस होता, दिवसभर रिजेक्शन घेऊन सरळ सेलिंग आलं, सेलिंग होऊन इथे RSI किती होता बघा 39. त्याच्यानंतर इथे बाउन्स बॅक एवढा मोठा झाला, परत सेलिंग आली. आता इथे RSI किती आहे बघा 41. काय बघायला मिळालं? डायव्हर्जन्स, मार्केट सरळ वरच्या दिशेने बसलं. आता ओव्हरऑल जर तुम्ही असं म्हणायचं असेल तर असं सुद्धा विषय तोच आहे. इथे RSI बघा, इथे ओव्हरसोल्ड मध्ये मार्केट आहे आणि इथे डेफिनेटली तुम्हाला काय बघायला मिळतोय? डायव्हर्जन्स, सरळ मार्केट वरच्या दिशेने. हा ब्रेकआउट आहे. आता ह्या ब्रेकआउटला कुठेतरी रिटेस्टचा विषय करणारच आहे मार्केट, हे लक्षात घ्या. आणि तो रिटेस्टचा विषय झालेला आहे. तुम्हाला सर रिटेस्ट कुठे झाला ब्रेकआउटला? आता बघा ब्रेकआउट कुठला पडू शकतो आपल्याला व्यवस्थित ब्रेकआउट काढायचा असेल तर हा ब्रेकआउट आहे, ही रिटेस्ट आहे, मार्केट वरच्या दिशेने चाललंय. काय चाललंय? सो 48,243च्या वरती निफ्टी बँक होल्ड झाली तर आपण बाय करू शकतो का? बिंदास्त करा.
स्विंग ट्रेडिंगसाठी त्याच्यासारखा महत्वाचा मुवमेंट किंवा महत्वाची एंट्री नाही. 48,200. जर गॅपअप झालं 100-200 पॉईंट का गॅपअप झालं, गॅपअप झालं तर थोडाफार होल्ड करा. मार्केट 243च्या वरती होल्ड करू द्या, 243 किंवा 400च्या वरती या रेंजमध्ये कुठेतरी होल्ड करून जर जात असेल तर बिंदास 48,400 किंवा 48,500च्या वरती बिंदास परत एक एंट्री टाका, टार्गेट एवढं टाक सेट करा, आरामात मजबूत मोमेंटम बघायला मिळू शकते. कशामध्ये? स्विंग ट्रेडिंगसाठी. हा सिम्पल स्ट्रॅटेजी. आता सेलिंगसाठी जर विचार करत असाल तर लगेच सेल करू नका. याच्या पाठचं कारण हे बघा, हा छोटासा ट्रेंड जो आहे हा मार्क करा. जर हा ट्रेंड तुटला आणि ही जर सपोर्ट तुटली तर डेफिनेटली पहिलं सपोर्ट असणार आहे कोणता खाली आलं तर 48,000. टार्गेट एवढंच सेट करायचं, याच्या खाली आपल्याला जायचंच नाहीये. का? ऑलरेडी ब्रेकआउट रेंज आहे आणि ही रेंज एक चांगले सपोर्ट म्हणून काम करताना इथे आपल्याला बघायला मिळणार आहे मित्रांनो. सो हा विचार सुद्धा करणं तेवढं आणि तितकंच गरजेचं आहे. ओके, आता स्विंग नंतर येऊया 15 मिनिटावरती. 15 मिनिटावरती आल्यानंतर ह्या सगळ्या लेवल्स आता काढून टाकू. त्या लेवल्स महत्वाच्या आहेत बरं का, या लेवल्सने सुद्धा आपण अनालिसिस करू शकतो, पण मी आता ते करत नाही. ज्या पाठचं कारण की पाठचं कारण असं आहे की 15 मिनिटाचे लेवल्स तुम्हाला थोडंफार फ्रेश काढून, जेणेकरून तुम्हाला थोडंफार अजून इझी पडेल. काय तेच तेच थोडंफार वेगळा करू. वेगळं म्हणजे काय, सपोर्ट रिजेक्शन वरतीच मार्केट चालतं, माझं प्राइस ऍक्शन वरतीच सगळं चॅनल आहे. सो तुम्ही ते पूर्ण बघा, सायकोलॉजी प्राइस ऍक्शन याच्यावरतीच मार्केट चालतं. इंडिकेटर्स किंवा खूप सारे मोठे स्ट्रॅटेजीज तुम्हाला मार्केटमध्ये कधीच पैसा कमवून देऊ शकत नाही. वाक्य लिहून ठेवा, ठीक आहे. आता हा ट्रेंड कोणता आहे? Down trend. हा ट्रेंड इथे संपला आणि मार्केट वर चाललंय, अजूनही वरती चाललंय बरं का, गेलेला आहे का? नाही गेला. आता इथे एक छोटासा टूल वापरूया का, वरचे लेवल्स प्रेडिक्ट करायचे असतील तर कशा ऑलरेडी आपल्या हाताने सुद्धा रेंज काढू शकतो. आता मार्केट फ्लॅट कुठे झालंय? फ्लॅट ह्या रेंजमध्ये झाले. कुठे? ह्या रेंजमध्ये निफ्टी जो आहे हा फ्लॅट झाला, बरोबर. आता होल्ड कशावरती करते? ह्याच्यावरती करते, जी आताच काढली होती लेवल, बरोबर. आता लक्षात घ्या, जर फ्लॅट झालं होल्ड करत असेल तर पहिलं टार्गेट कोणतं आहे? आधीचा स्विंग आहे कोणता आहे? हा लोअर हाय म्हणून येतात ना, आधीचा लोअर आहे कोणता? 48,500. त्याच्या वरचा कोणता आहे? 39,000. त्याच्या वरचा कोणता आहे? 39,950. त्याच्या वरचा कोणता आहे? 39 जवळपास 500. आणि त्याच्या वरचा कोणता आहे? 50,000. भेटलेत का बॅक टू बॅक टार्गेट्स? बघा भेटतात का? तुम्ही या गोष्टी स्वतःहून काढायच्यात, मला पाठवा. पाठवा कुठे पाठवाल? कुठे पाठवाल? टेलिग्राम चॅनलची लिंक परत सांगतो, जॉईन करा. ओके, आता मार्केट इथून वर जाताना ह्या रेंजच्या आसपास रिजेक्शन बघायला मिळते, इथून खाली येताना ह्या रेंजच्या आसपास सपोर्ट घेताना बघायला मिळते. जस्ट सेकंड, सॉरी, ह्या रेंजच्या आसपास सपोर्ट घेताना बघायला मिळते. भेटली का रेंज बाउंड्री? व्यवस्थित, परफेक्ट, आरामात भेटली. त्यानंतर जर टार्गेट सेट करायचे असतील कसे करू शकतो बघा, हे पहिलं घ्या, याच्यानंतर वर मार्केट जाताना हे दुसरं घ्या, याच्यानंतर इथून वर जाताना मार्केट टार्गेट हे तिसरं घ्या. परफेक्ट झाला का? आता सर्वात महत्वाचा विषय, 48,400च्या मध्ये 48,500 सुद्धा आहे या रेंजच्या आसपास, इथे कुठे मध्ये. मग 5 मिनिटासाठी ही लेवल सुद्धा घेऊ शकतो का 48,500ची? बघा घेऊयात ना, काय वाईट आहे त्याच्यात, घेऊयात, ऍड करून घेऊयात. 5 मिनिटावरती आपण ट्रेड करतो, 15-50 मिनिटावरती नाही. ठीक आहे. त्याचबरोबर आता 48,300ची लेवल घेणं गरजेचं आहे का? उत्तर आहे हो, ती म्हणजे ही. ठीक आहे. आता त्यानंतर इथून खाली येताना ही एक रेंज ऍड करायची, इथून खाली येताना एवढीच इथे ब्रेकआउट. That's it. Trend कसा आहे आपला? अप ट्रेंड आहे. अप ट्रेंड कसा? बुलिश आहे, बाईंग रेंज आहे, तो कसा काढू शकतो आपण? आला का ट्रेंड? आता ट्रेड स्टार्ट करूया. मार्केट तुम्हाला ह्या रेंजमध्ये बघायला मिळते आणि ही रेंज आहे नो ट्रेडिंग झोन. ही रेंज काय आहे? नो ट्रेडिंग झोन. बरोबर आहे की चुकीचं आहे? तर ह्याच रेंजमध्ये जवळपास मार्केट साईडवेज आणि साईडवेज मार्केट ट्रॅपी असतं, त्यामुळे इथे ट्रेड घ्यायचंच नाही, म्हणून मी नो ट्रेडिंग झोन म्हणतो. गॅपअप झालं आणि 48,300च्या वरती टिकलं तर बिंदास बाय करा. 48,400चा पहिला टार्गेट घ्या, 48,500चा दुसरा टार्गेट घ्या. बॅक टू बॅक टार्गेट तुम्हाला बघायला मिळतात. त्याच्यावर टिकलं तर 48,600 तिसरं. पण सर्वात महत्वाचं 48,500च्या आसपास प्रॉफिट बुक करा, हे लक्षात असू द्या. का? कारण रेंज महत्वाची 48,500. ओके. त्याचबरोबर त्याच्यानंतरची महत्वाची रेंज आपली 48,800, ते लक्षात. ह्या लेवलला ट्रेड निफ्टी बँकचा आपण विचार करायचा सोमवारसाठी. साईडवेज ओपन झालं मग विचार करा, ब्रेकआउटचा विचार करा, टिकतंय का टिकून जात असेल तर बाय करा, किंवा नाही टिकत असेल तर मग विषय सोडून द्या. मार्केट ह्याच रेंजमध्ये कुठेतरी तुम्हाला एक रेंज बाउंड मध्ये बघायला मिळू शकतो. पण जर मार्केट इथून खाली आला तर डेफिनेटली तुम्ही 48,000च्या खाली तुम्ही कुठेतरी पुट बाय करायचा विचार करू शकता. डेफिनेटली याच्या खाली टिकलं तर पुट बाय करा, अन्यथा करू नका, हे लक्षात असू. टिकलं तर, कारण ती रेंज ऑलरेडी याच्यावरती एवढा दिवस रिजेक्शन घेत होता, त्याच्यावरती एवढा दिवस होता, तो होल्ड करण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे ही रेंज महत्वाची आहे, ही क्लिअर कट दिसून येते आपल्याला. काय म्हणतोय मी? क्लिअर का? आणि हा मार्केटचा बॉटम आहे. लोक म्हणतात ना सर मार्केटचा बॉटम कसा आहे, बॉटम कसा आहे, बघा ना, यालाच मार्केटचा बॉटम म्हणतो आपण. हा जो झालाय ना हा बॉटम आहे मार्केटचा, आणि हा अप ट्रेंडची ही बिगिनिंग आहे. काय म्हणतोय? हा बॉटम झालाय आणि अप ट्रेंडची ही बिगिनिंग आहे. अप ट्रेंड इथून चालू होतोय, ही बिगिनिंग दाखवतोय मार्केट. लक्षात घ्या. समजतंय का मला की तुम्हाला काय सांगायचंय? हा बॉटम झालाय, हा तळ झालाय, हे लक्षात घ्या. आणि ही अप ट्रेंडची बिगिनिंग आहे. दुसरा ट्रेंड जो आहे हा इथून कंटिन्यू होणार आहे, हे लक्षात घ्या. असा ट्रेंड बेंड होतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, समजलंय का सांगा? निफ्टी बँकचा अनालिसिस, निफ्टीचा अनालिसिस मी खूप कष्ट करतो तुमच्या सर्वांसाठी. सो माझ्यासाठी तुम्ही करायचं लाईक, कमेंट, शेअर, चॅनल सबस्क्राईब करा. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. ठीक आहे, अजून जास्त काही बोलत नाहीये इथे. आणि सायकोलॉजी मार्केट बद्दल तुम्ही स्वतःची लीड करा, समजायला पाहिजे बायर्स अँड सेलर्सची पोझिशन, त्यासाठी तुम्हाला अभ्यास करायला पाहिजे, तो अभ्यास करा, back to back market test करा. आणि त्यानंतर एवढं समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनल सबस्क्राईब करा. इथे तुमची मी आता भावांनो रजा घेतोय सर्वांची. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करा, ट्रेड करा, मेहनत करा, व्यवस्थित कन्सिस्टंट प्रॉफिट्स काढा आणि स्वतःच्या बुद्धीने ट्रेड करा. कॉल टिप्स घेऊन बर्बाद करू नका. पैसे असो, अकाउंट असो, सर्व काही. सो इथे तुमची मी आता रजा घेतोय. धन्यवाद.